जालगाव सरकारनं लाडलेल्या मोठ्या करवाडीच्या निषेधार्थ जिल्ह्यात हॉटेल आणि रेस्टॉरंट बंद सरकारनं हॉटेल आणि रेस्टॉरंट उद्योगानं आज जळगाव जिल्ह्यातील बार असोसिएशनचं बंदची हाक दिली आहे बार असोसिएशनच्या नेतृत्वाखालील हा बंद दारूवरील वॅट परवाना शुल्क आणि उत्पादन शुल्कात मोठ्या प्रमाणात वाढ करण्याच्या विरोधात आहे उद्योगानं सरकारकडून न्याय धोरणाची मागणी केली आहे उद्योग संघटनांचा आरोप आहे की सरकारनं अलीकडेच दारूवरील दुप्पट केलाय ज्यामुळे हॉटेल आणि बार उद्योगावर आर्थिक भार अनेक पटींनी वाढलाय याशिवाय परवाना शुल्कात पंधरा टक्के वाढ आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ केल्यानं उद्योग हादरलाय आज जाहीर केलेला बंद संपूर्ण जळगाव जिल्ह्यात प्रभावी होता बंद दरम्यान सर्व परमिट रूम बार आणि दारू असलेले हॉटेल आणि रेस्टॉरंट्स पूर्णपणे बंद होते संघटनेनं बंद दरम्यान शांत राहण्याचं आवाहन केले होते त्याचप्रमाणे कुठेही कोणत्याही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही बंदचा परिणाम शहरांमध्ये तसेच ग्रामीण भागात दिसून आला हॉटेल्स बार आणि रेस्टॉरंटशी संबंधित इतर संघटनांनीही या आवाहनाला पाठिंबा दिल्याचं म्हटलंय संघटनेचं म्हणणं आहे की हा बंद राजकीय चळवळ नाही तर उद्योगाच्या अस्तित्वासाठीचा लढा आहे असोसिएशननं जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की आम्ही सरकारकडून निष्पक्ष कर धोरण आणि स्थिर व्यावसायिक वातावरणाची मागणी करत आहोत जर आमचे ऐकले गेले नाही तर आंदोलनाची दिशा आणि तीव्रता दोन्ही बदलू शकते काय सांगणार भाऊ आज आपला एक दिवसीय या ठिकाणी बंद आहे राज्यव्यापी बंदला या ठिकाणी जळगावातल्या मद्य विक्रेत्यांनीसुद्धा पाठिंबा दर्शवला आहे काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या संपूर्ण महाराष्ट्रात आज बंद पुकारलेला आहे परमिट रूम दारूची दुकानं त्याचं कारण असं की दारूवरती दहा टक्के टॅक्स पंधरा टक्के वाढी फी आणि साठ टक्के एक्साइस ड्युटी आजची मध्यावरती वाढून आलेली आहे त्याची झड आपल्या येणाऱ्या ग्राहकाला बसणार आहे शासन शासनाला महसूल पाहिजे असेल त्यांनी तो महसूल कमी करण्यासाठी त्यांनी तो व्हॅट टॅक्स तो कमी करावा एक्साईज ड्युटी ती कमी करावी आम्ही जळगाव जिल्ह्यातले आज चारशे पाचशे लायसन्स इथं आलेलो आहोत कर्मचारी पण आलेले आहेत पंधरा सोळाशे लोक सो आज इथं आलेले होते त्याचं आज आम्ही निषेधार्थ आज दुकानं आमची बंद ठेवलेली आहेत आज शासनाचा महसूल कोणाला असेल मान्य आहे पण या निषेधार्थ आम्ही आज बंद ठेवलेला आहे कर्मचारी हे इफेक्टेड मालक इफेक्टेड भाजी सप्लायर इफेक्टेड आणि आज सगळे जे कर्मचारीसुद्धा इथं आलेले आहेत पन्नास साठ टक्के हॅट टॅक एक्सेक्युटी जी वाढवली आहे गव्हर्नमेंटने त्याचा परिणाम आग्रहागला बसणार आहे तर मी शासनाला कडकडीची विनंती करतो त्यांनी हा टॅक्स कमी करावा जळगाव जिल्हा रेल्वे असोसिएशन हे या निषेधार्थ इथं आज आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस इथं जमलेलं आहे जवा, जवा, आज जळगाव जिल्ह्याचा किती महसूल बुडाला असेल शासनाचा असतो जवळजवळ दोन कोटी रुपये महसूल आज जळगाव जिल्हा जिल्हा मोठा आहे आपला खूप दोन दोन हजार दोन कोटी महसूल बुडाला असेल हो आता आगामी काळामध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तुमच्या तर काय पवित्र राहतील आमची आहार संघटना आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या आमची आहार संघटना आज आज उद्या आम्हाला निदर्शन निदर्शन येणार आहेत आम्हाला माहिती अशी मिळाली की आम्हाला याच्यानंतर जो पुढचा अजेंडा आहे आमचा तो आज मैदान मुंबई येथे आम्ही तो वळवणार आहोत संपूर्ण महाराष्ट्र तिथं जिथे परवा धारक आहेत ते बंद करून आमचे लायसन्स जमा करून आम्ही तिथं आजार नाही जाणार आहोत ते आम्ही आंदोलन करणार आहोत शासनाच्या वतीने मोठा निधी आपल्या वर्गा करण्यात दिला जातो मात्र हे कधी टॅक्सेस लागेल तर आम्ही फुटिकेट दाडू किंवा बेरोजगारी कशा पद्धतीची वाढू शकते यामध्ये कोणकोण कौन असा वेटर असेल कामगार असेल किंवा कसे टॅक्सेसमध्ये जे लागणार आहे जे तुमचे इलेक्ट्रिक बिल आहे किंवा त्याचं कसं करतो बघा कसं असतं टॅक्स वाढला म्हणजे तो भराव भरावा लागणार आम्ही ते लिगल लायसन्स आहे आणि आम्हाला शेवटी कसं असतं टॅक्स वाढून आला तो कस्टमरकडनं कवर करायचा आहे कवर केला तर रेट वाढवायचे रेट वाढले तर कस्टमर पाठ फिरवतात हॉटेलकडे नाहीला जाणे ते लोक ढाव्यांकडे इलिगल ठिकाणी दारू पितात त्यामुळे इफेक्टेड म्हणजे ग्राहक कमी होतो ग्राहक कमी झाला म्हणजे व्यवसाय कमी झाला म्हणजे कर्मचाऱ्यांचा रोजगारावरती परिणाम होतो डुप्लिकेट दारू सुद्धा डोकं काढणार आहे साधारण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक बेरोजगार होऊ शकतात जर तू आपल्या संघटने आज कलेक्टर साहेबांची सुद्धा भेट घेतलेली आहे तर मी आपण ढाब्यांवर जे हवेत दारू विक्री होते किंवा त्या पद्धतीने त्याचा परिणाम आपल्या व्यवसायावर होतो त्या संदर्भात पण तक्रार केली आहे कलेक्टर साहेबांनी काय नेमकं आश्वासन दिलं काय तुम्ही तक्रार केली नेमकी एक दहा दिवसापूर्वी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की आयवड धाबे यावरती जोमाने दारू दा। विकली जाते त्याविरोधात जिल्हाधिकारी साहेबांनी उपजिल्हा अधीक्षक यांना आणि पोलीस पोलीस अधीक्षक यांना आणि राज्य उत्पादन जिल्हाधीक्षक यांना यांना दोघांना मिळून मिळून त्यांनी कारवाई करायला सांगितलेली अच्छा ललित पाटील अध्यक्ष जळगाव जिल्हा नेठल परभ असोसिएशन जळगाव